मराठा आरक्षणासाठी एल्गार पुकारलेल्या मनोज जरांगे पाटील यांनी मुंबईमध्ये मैदानाची परवानगी न मिळूनही लोणावळ्यातून मुंबईसाठी प्रस्थान केलं. मराठा समाजातील लाखो समर्थकांसह त्यांनी मुंबईकडे कूच केली. नवी मुंबईतील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या मार्केटमध्ये मराठा आंदोलकांची सोय करण्यात आली आहे. या ठिकाणी राज्यभरातून मराठा कार्यकर्ते जमण्यास सुरुवात झाली आहे. उद्या सकाळपर्यंत मुंबईमध्ये मराठा वादळ पोहोचण्याची शक्यता आहे. पुण्यामध्ये मराठा समाजाच्या पदयात्रेला अभूतपूर्व असा प्रतिसाद मिळाला होता. त्यामुळे आता हे वादळ मुंबईच्या दिशेने निघालं आहे. दुसरीकडे मुंबई पोलिसांनी आझाद मैदानावर आंदोलन करण्यास परवानगी दिली नसली तरी मनोज जरांगे पाटील आझाद मैदानावर आंदोलन करण्यासाठी ठाम आहेत. मात्र आम्ही आझाद मैदानात जाऊन बसणार आहोत. आरक्षण मिळवल्याशिवाय माघार घेणार नसल्याचा निर्धार मनोज जरांगे पाटील यांनी बोलून दाखवला आहे.